30 वर्षांपूर्वी नारायण राणे महसूल मंत्री असताना पुण्याच्या वनविभाग जमीन प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय घेतला होता त्यावर 30 वर्ष कायदेशीर कारवाई सुरूच होती. आता सर्वोच्च न्यायालयानं ही जमीन वनविभागाला परत करण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वीच्या कमिटीनं देखील नारायण राणे यांना दोषी ठरवलं होतं आणि आत्ताच्या निर्णयामध्ये देखील नारायण राणे यांना दोषी ठरवण्यात आलंय. त्यामुळं नैतिकता असेल तर नारायण राणे यांनी खासदारकीचा राजीनामा दिला पाहिजे. सातत्यानं दुसऱ्यांवर आरोप करणाऱ्या राणेंनी त्यांनी घेतलेल्या निर्णयात भ्रष्टाचार झाल्यानं आता राजीनामा द्यावा, अशी मागणी ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाने 30 वर्षापूर्वी नारायण राणे महसूल मंत्री असताना जो निर्णय घेतला होता त्या निर्णयावर 30 वर्ष कायदेशीर कारवाई सुरू होती आणि सर्वोच्च न्यायालयाने काल ही जमीन वन विभागाला परत करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर याआधी जी कमिटी झाली त्या कमिटीने नारायण राणे यांना दोषी ठरवलं होतं. आता खरं तर सर्वोच्च न्यायालयाने दोषी निर्णय विरोधात दिल्यानंतर नारायण राणे यांनी खासदारकीचा राजीनामा नैतिकता असेल तर दिला पाहिजे. सातत्याने ते दुसऱ्यांवर आरोप करत असतात, परंतु आपण जे निर्णय घेतले आहेत त्याला सर्वोच्च न्यायालयाने त्या निर्णयाला चुकीचा होता सांगितलेला आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे नारायण राणेंनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे.